नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. अगदी सोपी अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 4 ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. यासाठी शक्य असेल तर जाड सुयांचा उपयोग करायचा आहे, म्हणजे ही वीण जास्त छान दिसते. विणताना टाके थोडे सैल विणायचे आहेत. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे जे पहिले दोन टाके आहेत ते पाठीमागून त्याचा दोनचा एक विणायचा. हे पहा, विणल्यानंतर हा जो धागा आहे थोडासा असा खेचून घ्यायचा आहे, म्हणजे लूज ठेवायचा. त्यानंतर आत धागा घ्यायचा, याच दोन टाक्यांचा पुन्हा उलटप्रमाणे एक करायचा, पण अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. दोन टाके होते, दोन टाकेच झालेले आहेत. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. पहिल्यांदा दोनचा एक पाठीमागून करायचा, टाके काढायचे नाहीत, धागा आत घ्यायचा, याच दोनचा एक पुन्हा उलटप्रमाणे विणायचा, अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक टाका पाठीमागून सुलट विणायचा, एक टाका पुढून सुलट विणायचा. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा रॉंग साईडला किंवा उलट बाजूला. पहिला टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ आणि पहिली ओळ यांची विणायची कृती एकच आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात एक सुलटने होईल. यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. ते पहिल्या ओळीप्रमाणेच आहे. 2चा 1 पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा याच 2चा 1 उलटप्रमाणे करायचा किंवा विणायचा याप्रमाणे. हेच रिपीट करायचं आहे. शेवटी एजिंगच्या आधी एक टाका उरेपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. 2चा 1 पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, पुन्हा 2चा 1 उलटप्रमाणे विणायचा. शेवटी 2चा 1 विणायचा, पुन्हा तो पुढून सुलट विणायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे, धागा बाहेर. हा शेवटचा एक टाका सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक सुलट विणायचा. रिपिटेशन याप्रमाणे आहे. एक टाका पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी आहे. शेवटी एक पाठीमागून सुलट, एक पुढून सुलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा हा जो एक टाका आहे तो सुलट विणायचा, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही छानशी डिझाईन तयार होते. अगदी सोपी वीण आहे ही. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. आपण garter stich म्हणजे दोन्हीकडून सुलट विणतो त्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. ही वीण सुद्धा तुम्ही कोणत्याही विणकामासाठी वापरू शकता. सर्व प्रकारच्या sweaters साठी, टोपीसाठी, हेडबँडसाठी, क्राफ्टसाठी ही वीण वापरता येईल. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.